नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सव्वीस ऑगस्ट भागामध्ये चारुलता किचनमध्ये असते आणि अक्षरा तिची मदत करते. तेवढ्यात धनाजी म्हणतो, सरकार द्या ना मी करतो. चारुलता म्हणते, अहो तुम्ही सकाळपासून काम करतायत, जा आणि आराम करा. तेवढे शांता येते आणि घसरून खाली पडते. चारूच्या चेहऱ्यावर दिसतं तिला खूप राग येतो, पण ती शांताला म्हणते, कशा धडपडल्यात. आता अक्षरा बारीक बघत असते. शांता म्हणते, माफ करा सरकार. चारू म्हणते, अहो त्यात काय एवढं, तुम्हाला लागलं नाही ना? ती म्हणते, नाही, पण फुलं सांडली. चारू म्हणते, आपल्याकडं खूप आहे, ती सगळी गोळा करा आणि टाकून द्या. अक्षरा मनात म्हणते, फक्त चेहऱ्यात साम्य आहे, नाहीतर भुवनेश्वरी मॅडम आणि यांच्यामध्ये किती फरक आहे. आता भुवनेश्वरी मॅडम असत्या तर किती रागावल्या असत्या. दुर्गी एका बाईला भेटते आणि पैसे देत म्हणते, काजाचा तुकडा देते. ती बाई म्हणते, एवढेच पैसे? दुर्गी म्हणते, म्हणून तर म्हणते. ती म्हणते, म्हणजे हा ॲडव्हान्स आहे होय? दुर्गी म्हणते, होय, काम झालं ना अजून पैसा मिळेल, पण जर कुठं गडबड केली तर माझं नाव घ्यायचं नाही, तुमच्या चुकीला मी जबाबदार नसणार, त्यामुळे काम सावधगिरीनेच झालं पाहिजे. ती बाई निघून जाते. दुर्गेच्या तोंडावर खूप ॲटिट्यूड असतो. चंची रमेशला म्हणते, ए किती वेळा सांगितलं मला फोन करायचा नाही आणि बोलून घ्यायचं नाही. रमेश म्हणतो, मला काय हौस नाही तुम्हाला फोन करायची. चंची म्हणते, का रे तुला मस्त आयडिया केली होती हा, तो मोर्चा नेला होता. पण चुकचुक करत म्हणते, अरे रे रे लय हाल वाईट झाले तुझे, तुझा तर पोपटच झाला. रमेश म्हणतो, लय भारी आयडिया केली होती पण सगळी फेल गेली. मला काही करून त्या अधिपतीचा माज उतरायचा आहे. त्याने माझ्या आईसमोर मला मारलं, सगळ्या कामगारांसमोर माझी काही इज्जत ठेवली नाही. चंची म्हणते, वय का, मग त्या अधिपतीचं तू काय वाकडं करणार? तो म्हणतो, अहो दहीहंडी आहे आणि दहीहंडी फोडण्यासाठी तो अधिपती वर चढणार, मग बघा त्याची हालत काय करतो. आता चंची स्माईल करून त्याच्याकडे बघत राहते. चारुलता एक पाट मांडते, तांदूळ ठेवते आणि त्यावर बाळकृष्ण. अक्षरा तेवढ्यात येते आणि म्हणते, आई अजून काही राहिलं नाही ना? किती छान केलं ना तुम्ही, एवढ्या वर्षानंतर तुम्हाला सगळं लक्षात आहे. चारुलता म्हणते, अगं ही आपली परंपरा आहे, ही कशी विसरून चालेल, रीतीभाती सगळ्या ध्यानात ठेवायला पाहिजे. हे बघ अक्षरा, तू हे सगळं व्यवस्थित बघून घ्या, माझ्यानंतर हे सगळं तुलाच करायचं. अक्षरा म्हणते, आई असं काय बोलताय? ती म्हणते, अगं ही जगाची रीत आहे, ती कुणीही बदलू शकत नाही. आजी म्हणते, अहो मी करते ना. चारुलता म्हणते, अहो तुम्ही माझ्या आईसारख्या, मी तुम्हाला काम सांगणार का? तुम्हाला फक्त सांगा ह्यामध्ये काही कमी आहे का? आजी म्हणते, नाही हो, तुम्ही सगळं कसं बराबर केलं. चारू म्हणते, अक्षरा ही आणि अधिपती कुठे? तू त्यांना बोलव, तोपर्यंत मी आवरून येते. हां. आजीला म्हणते, तुम्ही हळदी कुंकासाठी बायकांना बोलवलं का? आजी म्हणते, होय बोलवले की, पाळणा म्हणण्यासाठी बायकाच लागणार नवं, कुणी गोपाळा घ्या कुणी काना घ्या. आता दोघी हसायला लागतात. चारू म्हणते, मी आलेचा आवरून. ती निघून जाते. आजी रडायला लागते. अक्षरा म्हणते, आजी काय झालं?
आजी म्हणते भुईची आठवण आली. इकडे अधिपती सारखा फोन करत असतो. ते लोक म्हणतात अहो तुमचा तासा तासाला फोन येतोय. अधिपती म्हणतो मग काय करणार, तुम्ही काही खबरच द्यायना, आमच्या आईसाहेब मिळाल्या की नाही मिळाल्या. आता तो फोन ठेवतो. तेवढ्यात अक्षराचा फोन येतो. ती म्हणते अधिपती कधी येणार घरी? तो म्हणतो कशाला? ती म्हणते अधिपती तुम्हाला माहिती आहे ना आपल्या घरी पूजा आहे. अधिपती म्हणतो त्या घरामध्ये आमचा देवच नाही, आम्ही कुणाची पूजा करणार? अक्षरा बोलते काय सांगावं, ह्या पूजेनंतर भुवनेश्वरी मॅडम घरी येतील. अधिपती बोलतो उपास तापास तप सगळं करून झालंय, तुमचा देव आमासनी पावलाय काय? हे बघा मास्तरीबाई, आमचा याच्यावर अजिबात विश्वास नाही. तो फोन ठेवायला लागतो. ती म्हणते अधिपती ऐका ना. तो म्हणतो नाही हो, तुम्हाला काही सांगू नका, मी काही ऐकणार नाही. ती म्हणते अहो तुमच्या आईसाठी तरी या. अधिपती म्हणतो कोणती आई? आणि हे बघा मास्तरीबाई, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, तिची घरात कोण बाई आली ना ती माझी आई नाही, आणि माझी आई बनवण्याचा तुम्ही प्रयत्न पण करू नका. आता तो अक्षरावर एवढं ओरडत असतो आणि म्हणतो आमच्या एकच आई, आईसाहेब, आणि त्यांना शोधण्यासाठी आम्ही जीवाचं रान करायलोय, तुम्ही उरकून घ्या. अक्षरा म्हणते अधिपती तुम्ही त्यांच्यासाठी पण नको आणि कुणासाठी पण नको, पण माझ्यासाठी येऊ शकता ना प्लीज. इकडे चंची आणि रमेशचे चांगले डाव चालू असतात. चारुलता मस्त आवरते, पण आरशात बघताना ती भुवनेश्वरीच वाटत असते. तेवढ्यात चारुहास येतो आणि तिला बघून म्हणतो वा. चारुहास म्हणतो गजरा नाही लावला? ती असत म्हणते आता एवढ्या रात्री गजरा कुठून आणायचा? तो म्हणतो तेच ना. गजरा पुढे करत म्हणतो हा चालेल. चारुलता खूप खुश होते आणि म्हणते अहो तो म्हणतो तुला गजरा खूप आवडतो मला माहिती आहे ना. आता ती गजरा पानातून काढते आणि चारुहासला द्यायला लागते. चारुहास म्हणतो एक मिनटा, काठी बाजूला ठेवतो आणि चारुलताला गजरा लावायला लागतो. आता दोघं पण आठवणी काढत असतात. तेवढ्यात अक्षरा येते. गजरा लावताना बघून म्हणते सॉरी सॉरी. ती जायला लागते. चारुलता म्हणते अगं. चारुहास म्हणतो अक्षरा अगं ये ना, मी फक्त तिला मदत करत होतो. अक्षरा म्हणते आजी म्हणत होत्या काला केला तर वेगवेगळा करायचा का? चारुलता म्हणते अगं तू त्याचं टेन्शन नको घेऊ, बाकीचे सगळे येत आहेत ना? अक्षरा म्हणते हो. चारू म्हणते अधिपती येतोय ना? आता अक्षराचा चेहरा पडतो. ती म्हणते हां येतील. ती निघून जाते. आता चारुहास बघतो, चारू अपसेट झालेली. आता तो चारूला समजायला लागतो. अक्षरा बेडरूममध्ये जाते. तिला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात अधिपती येतो. अक्षराला खूप आनंद होतो. ती म्हणते तुम्ही आलात? अधिपती म्हणतो कोणासाठी नाही, फक्त तुमच्यासाठी. अक्षरा म्हणते thank you. तो म्हणतो किती वेळा सांगितलं आपल्या आपल्यात thank you sorry म्हणत जाऊ नका. अक्षरा आवरून म्हणते बरं चला आपण आवरून घेऊया, पूजेसाठी सगळेच वाट बघतायत.
बरं ऐका ना, फुलपगारे सरांशी माझं बोलणं झालं. ते आता पैशाचं बोलू म्हणते, भुवनेश्वरी मॅडम नाही ना, त्यामुळे काय करणार? अधिपती म्हणतो, आईसाहेब नसल्या म्हणून काय झालं, त्यांचा लेख आहे ना. आता अक्षराला खूप आनंद होतो. अधिपती म्हणतो, बरं ती कापडं कुठली घालायची? अक्षरा दाखवून म्हणते, हे कपडे आपल्यासाठी आणलेत. अधिपती म्हणतो, तुम्हासनी खात्री होती मी येणार म्हणून? अक्षरा म्हणते, खात्री नव्हती, इच्छा होती. अधिपती म्हणतो, तुमची इच्छा आम्ही पूर्ण करणार नाही असं कधी होईल का? आता अक्षरा आनंदात म्हणते, thank you अधिपती. सगळेच गोळा होतात, काही बायका पण येतात. चारू आणि अक्षरा पूजेला बसते. चारू म्हणते, आमचा कृष्ण कुठे आहे? अक्षरा म्हणते, येतीलच आता. तेवढ्यात अधिपती आवरून येतो. चारू म्हणते, thank you, तू माझ्यासाठी आला, मला खूप आनंद झाला. अधिपती म्हणतो, तुमच्यासाठी नाही, मास्तरीबाईसाठी. चारू चारुहासकडे बघते, तो डोळ्यांनी खुणवतो. दुर्गी चंचीला म्हणते, आता बघ काय होणार, यांची ना चांगली जिरणार. आता दोघी पूजा करतात आणि आजी बाळकृष्णाला पाळण्यात ठेवते. पाळण्याची दोर चारू अक्षराच्या हातात देते. आता सगळ्याच जणी पाळणा म्हणत असतात, पण दुर्गीचा मात्र बायका आणून वेगळा डाव असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.